आता शेंगदाण्याची जार खोले नाहीत ना आपल्याला.
Hello, me Monika Mohan. Welcome back to my channel. आज आहे संडे आणि संडेच्या सकाळी सकाळी मी तयार होत आहे. तितक्यात शौर्य उठून माझ्याकडे आला आणि त्याला मी गुड मॉर्निंग केलं, तर त्याला अचानक असं रिअलाईज झालं कॅमेरा चालू आहे. मग तो पटकन खाली बसून घेतलं त्याने. त्याला असं वाटलं की आंघोळ न करता मी कॅमेरामध्ये दिसल, त्यामुळे असं पटकन खाली बसून घेतलं, म्हणजे मग दिसायला नको. चला आता सकाळ सकाळची कामे चालू झाली आहेत. सगळ्यात आधी घराला झाडू मारून घेतला आणि सकाळी सकाळी आपल्याला भरपूर सारी कामं असतात. संडे म्हटल्यावर ना आरामच नसतो. त्या दोघांना सुट्टी असते आणि आपली खूप सारी कामे चालू असतात. सगळ्यात आधी देवाची पूजा आणि मग बाकीचं सगळं काय असतं. तर आता इथे नारळासाठी पाणी भरून ठेवते ना, ते पाणी रिकामं करते आणि नंतर मग सगळी तांब्या पितळाची भांडी देव यांना सगळ्यांना घासून मी घेते. तर इथे बघा ना, झेंडूच्या फुलांना ह्या झाडाला लावलंसुद्धा नाही आहे मी, आपोआप आलेलं आहे आणि याला खूप साऱ्या कळ्या आल्या आहेत. म्हणजे ह्या प्लांट्सकडून ना मी एक्सपेक्टच केलं नव्हतं की इतक्या कळ्या येतील, इतकं फुलं येतील. आज स्वामी समर्थांना अभिषेक घालण्यासाठी पंचामृत बनवते. आज सगळ्याच गोष्टी घरामध्ये अवेलेबल आहे. नेहमीच ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल नसतात, त्यामुळे मी फक्त पाण्याने अभिषेक घालते. पण आज सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे दूध, दही, तूप, साखर आणि मध, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर म्हटलं चला आज छानपैकी देवाची पूजा होईल.
दोन करा ना असे.
मंदिरामध्ये जी वस्त्रे मी आधी वापरत होते ना, ती खराब झाली होती आणि ही मी एक्स्ट्रा आणून ठेवली होती, फक्त कटिंग करायची बाकी होती. तर मी त्यांच्याकडून ही कटिंग करून घेतली. आधीची वस्त्रे जी आहेत ना, ती एकदम बुरकी झाली होती आणि ही अशी रेड कलरची ना एकदम मंदिरामध्ये छान दिसतात बरं का, नवीन नवीन असल्यावरती. तर आज एकदम छान पद्धतीने देवाची पूजा झाली ना, इतकं छान वाटत होतं मंदिर.
ह्याचे पण कट करा.
चांगलं आहे ना? तिकडून एक ठेवा की.
बस बस.
देवाची पूजा झाली, आता बघूया ब्रेकफास्टकडे. ब्रेकफास्टमध्ये आज बनवणार आहे रव्याचे आप्पे. संडे आहे तर स्पेशल पण पाहिजेत. कधीतरीच आपण बनवत असतो ना, असं रोज रोज नाही जमत बनवायला. संडेच्या दिवशी मग सगळे एकत्र असतात आणि मग स्पेशल ब्रेकफास्ट बनवायला काही वाटत नाही. तर आता नारळ फोडला आहे तर त्याच नारळाची चटणी बनवायची आणि नारळाची चटणी आज मी कशी बनवते ना, मी तुम्हाला त्याची रेसिपी देणार आहे. आज संडे आहे तर स्पेशल ब्रेकफास्टमध्ये आहे तर रव्याचे आप्पे. इन्स्टंट होतात आणि ते खायला पण खूप छान लागतात. अजूनपर्यंत मी डाळ तांदळाचे आप्पे कधीच बनवले नाही, रव्याचेच आप्पे बनवत असते, पण ते खूप टेस्टी लागतात आणि कंटिन्यू आम्ही तेच केले आहेत अजूनपर्यंत. बरेच दिवस झाले आप्पे बनवले नाहीत आणि शौर्यला सगळ्यांनाच खूप आवडतात आप्पे, तर आज बनवणार आहे. पण त्याआधी ना मी चटणी बनवून घेते. खोबऱ्याचे तुकडे करून घेतले आणि ते मिक्सरमध्ये थोडेसे बारीक करून घेतले. एकदम एवढं सगळं बारीक होणार नाही, त्यामुळे आधी खोबरं बारीक करून घेतलं. त्यानंतर लसणाची कांडी तिच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत. त्यानंतर एक अद्रकचा लहान तुकडा घेतला आहे. त्यानंतर घेतला आहे कढीपत्ता. ही कढीपत्त्याची लहान लहान पाने आहेत, तीसुद्धा चटणीमध्ये टाकायची आहेत. मिक्सरमध्ये बारीक करतानाच टाकायचे. आणि ही जी मोठी पानं आहेत ना, मी ती फोडणीसाठी ठेवली आहेत. चला आता आपल्या आवडीनुसार आपल्याला जितकं तिखट आवडतं ना तेवढं आपल्याला हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहेत. मी 4-5 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. जास्त तिखट नाही पण मीडियम तिखट होणार आहे ते, तेवढ्या अंदाजाने मी तेवढ्या मिरच्या टाकल्या आहेत. त्यानंतर इथे भाजकी डाळ घेतली मी थोडीशी, 2 चम्मच घेतली असेल आणि ती सुद्धा त्यामध्ये ॲड केली आहे. त्यानंतर मग थोडं थोडं पाणी घालून हे छान बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक करून घ्यायचं आहे. जितकं बारीक कराल ना तितकी चटणी मिळून येते.
अशा पद्धतीने मी खोबऱ्याची चटणी बारीक करून घेतली.
आणि
आता यामध्ये टाकायचं आहे थोडंसं दही, तर एवढं मी दही घेतलं 1 चम्मचभर आणि मिक्स करायचं मस्तपैकी.
चटणीमध्ये दही ॲड केलं की मस्त आंबट तिखट चव लागते. आता यामध्ये चवीपुरते मीठ ॲड केलं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि आता चला चटणीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी एक छोटं पण जाड बुडाचं पातेलं घेतलं आहे. आता माझ्याकडं ना तडका पॅन नाही आहे, त्यामुळे मी ह्याच पातेल्याचा वापर करत असते. हे थोडंसं जाड आहे, त्यामुळे मग पटकन असं तडकाला दिलेला तो जळत पण नाही. तर एक चम्मचभर तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे सगळ्यात आधी मोहरी, त्यानंतर मग जिरा ॲड केला आहे आणि मग 4-5 कढीपत्त्याची पाने आणि आपल्याकडे जी बेडकी मिरची असते ना तिचे लहान लहान तुकडे करून टाकले आहेत. मी 5-6 तुकडे केले आहेत. चम्मचने थोडंसं हलवलं आणि फोडणी बसली की मग ते चटणीमध्ये ॲड करायचं.
आणि ही बघा नारळाची चटणी तयार झाली आहे. नारळाची चटणी डन झाली. आता चला आप्पे बनवून घेऊया. हा डब्बा भरून मी रवा घेतला, हा चाळून घ्यायचा आहे. आणि आप्प्यांसाठी ना मिस्टर कटिंग करून देत आहेत. बघा इथे गाजर कट केलेत, एकदम बारीक बारीक कट केले आहेत. आणि इथं शिमला कट केले आणि आता कांदा कट करतात, कोथिंबीर कट करायची आहे. आज ना थोडा उशीरच झाला आहे, त्यामुळे मग मी त्यांना सांगितलं की थोड्याशा भाज्या वगैरे कट करून द्या मला, म्हणजे पटकन आवरला.
एका छोट्या डब्याच्या मापाने मी रवा घेतला आणि त्याच डब्याच्या मापाने आता दही घ्यायचं आहे. म्हणजे जितका रवा तितकंच दही घ्यायचं आहे. तर मी डब्याच्या साहाय्याने मी मापून घेते दही. आता हा जो रवा आहे ना तो मी चाळून घेतला आहे. त्या रव्यामध्ये आता जे काही दही घेतलं आहे ना ते ॲड करायचं. आता त्या डब्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी ते धुवून घेते, म्हणजे दहीसुद्धा वाया जायला नको आणि थोडं तरी आपल्याला या बेटरमध्ये पाणी लागणारच आहे. थोडंसं पाणी ॲड केलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि कुठल्याही प्रकारच्या गोळ्या गुठळ्या राहायला नको, छान फ्लफी व्हायला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये सोडा ॲड करायचा आहे, खाण्याचा सोडा. तर इथे मी ना अर्धा चम्मच सोडा घेतला आहे आणि ते पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता सोडा यामध्ये टाकला ना की लगेच हे जे बेटर असतं ना ते फुलायला लागतं, फुगायला लागतं आणि त्यामध्ये बबल्स क्रिएट व्हायला लागतात. लगेच तुम्हाला ह्या बेटरमध्ये बबल्स दिसत असतील. तर हे आता थोडंसं मिक्स करून कवर करून ठेवायचं, म्हणजे झाकण ठेवायचं याच्यावरती थोड्या वेळासाठी.
आप्प्यांसाठी जे बेटर तयार केले ना ते झाकून ठेवले थोड्या वेळासाठी, ते फ्लफी होईल, चांगलं फुगेल. आणि आता तोपर्यंत बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करायचेत ना, तर ते कशा पद्धतीने ॲड करायचेत, ते थोडेसे फ्राय करायचे आहेत तेलामध्ये आणि नंतर टाकायचेत. बरेच जण तसंही टाकतात, पण जर आपण तेलामध्ये थोडेसे फ्राय करून टाकले ना तर टेस्ट खूप छान लागते. आता तेच मी पातेलं घेतलं आहे तडका दिलेलं आणि त्या पातेल्यामध्ये 1-1.5 चम्मच तेल टाकलं. त्यानंतर मोहरी ॲड केली आहे, जिरा ॲड नाही केला मी यामध्ये, जिरा नाही टाकला तरी चालतो. त्यानंतर शौर्यच्या पप्पांनी बारीक चिरलेला कांदा ॲड केला आहे, शिमला गाजर हे सगळं ॲड केलं आहे. आपल्याकडे ज्या ज्या व्हेजिटेबल्स अवेलेबल आहेत ना त्या ॲड केल्या तरी चालतात. आता यामध्ये ना मिरचीसुद्धा ॲड करायची आहे, तर मी 2-3 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. एवढ्या सगळ्या बेटरसाठी ना 2-3 मिरच्या ठीक आहेत, पुरेशा आहेत, म्हणून मग मी 2-3 मिरच्या टाकल्यात. तर हे मी थोड्याशा नंतर टाकल्या आहेत म्हणून ह्या क्लिपमध्ये तुम्हाला दिसत नाही आहेत, पण त्या मी टाकल्या होत्या. आता हे मिक्स करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं आणि थोडासा भाज्यांचा कलर बदलला ना मग ते आपल्याला त्या रव्याच्या बेटरमध्ये टाकलेलं आहे. हे सगळं करत असताना मी हे तुम्हाला दाखवते की कमी गॅसवरतीच ही सगळी प्रोसेस करायची आहे. आता हे बघा, रव्याचे जे बेटर आपण तयार केलं आहे ना ते फुगलंय, त्यामध्ये किती बबल्स तयार झालेत. आता ह्या सगळ्या फ्राय केलेल्या भाज्या, परतून घेतलेल्या भाज्या यामध्ये टाकायच्यात आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ ॲड केलं आणि त्यानंतर मग बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून ॲड केली. पुन्हा सगळं मिक्स करून घेतलं आणि आता आप्पे बनवण्यासाठी हे बेटर तयार झालेलं आहे. हे सगळं एक्सप्लेन करण्यासाठी जास्त वेळ लागतोय, म्हणजे प्रत्येक गोष्ट बारीक सारीक सांगायची असते, नाहीतर हे आप्पे बनवण्यासाठी इतका वेळ लागत नाही, इन्स्टंट आप्पे होतात. म्हणजे यामध्ये कुठल्याही प्रकारचं वाटण वगैरे नाही आहे, तर मग पटकनच होतात. चला आता आप्पे पॅनला मी इथे ना तेल लावून घेतलं आहे सगळीकडे आणि जे जे बेटर तयार केले ना चम्मचच्या साहाय्याने मी त्या साच्यांमध्ये भरून घेणार आणि त्यानंतर मग झाकण ठेवायचं आणि वरची जी लेअर आहे ना ती सुकल्यानंतर मग पलटी मारायचं, ब्राऊन होईपर्यंत ठेवायचं आणि आप्पे आपले तयार झालेत का. मग अशा पद्धतीची ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि हो, इथे एक गोष्ट ना सांगायची राहून गेली, बऱ्याच अनुभवानंतर ही गोष्ट मी नोटीस केली आहे. साईडचेच आप्पेचे साचे मी आधी भरून घेतलेत, कारण मग ते साईडला जास्त फ्लेम लागत नाही गॅसची, मधल्या साईडला ना जास्त फ्लेम असते आणि ते आधी जर टाकले ना तर ते पटकन जळून जातात. त्यामुळे आधी ना साईडचे साचे भरून घ्यायचे आणि त्यानंतर मग मधले साचे भरायचे. आणि ते थोडेसे पाहू शकता की जे ते जास्त डार्क झालेत, त्यामुळे मग तिथे फ्लेम लागते ना, त्यामुळे ते जास्त डार्क होत असतात. चला आता आम्ही आप्पे एन्जॉय करतो.
आवडले का?
आज ब्रेकफास्ट करायला थोडासा उशीरच झाला होता, म्हणजे 10 वाजले होते. आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर किचनचं सगळं आवरून घेतलं आणि आता गहू आणि बाजरी उन्हामध्ये टाकायचे आहेत, ते थोडे साफ करून घ्यायचे आहेत. तर घरामध्ये जे धान्य आहेत ना ते सुद्धा पाहावे लागतात की किडे लागले नाही आहेत ना, ह्या सगळ्या गोष्टींची खात्री करावी लागते, ते साफ करून ठेवावं लागतं. म्हणजे ॲज अ होम मेकर म्हणून आपलीसुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी खूप आहे. त्यात मग संडे असो की काही असो, आपलं काम चालूच राहतं.
हे बघा, काल बनवलेलं श्रीखंड.
विकत आणल्यासारखं हे श्रीखंड झालं आहे, पाहू शकता स्ट्रक्चर किती छान आलेलं आहे.
केवढं भारी. मुलं बोलतील की आणि तो पास्ताच केलं.
आता शेंगांची टरफले नाहीत ना आपल्याकडं, तरी पण आपण पास्ताला कलर द्यायला लागत होता. कलर जर दिला असता ना अजून छान दिसलं असतं.
हम्म. देऊ की.
वरतून मग अर्ध्या पास्ताला कलर लागणार, अर्ध्या पास्ताला कलरच नाही लागणार.
लाग, मी करतो ना.
कसं, कोणता कलर देणार तू? स्केच पेनचा?
हम्म.
मग
देतो पेनचा.
स्केच पेनचा कलर नाही राहणार ना त्याला.
मग देतो हे. मी पण करतो ना मम्मा.
फायनल एक्झाम जवळ आली आणि सेकंड सेमिस्टरचा जो प्रोजेक्ट आहे ना तो टीचर लोकांनी आता करायला दिला आहे.
असं करतो.
आणि शौर्यचाच नाही तर त्याच्यासारख्या बऱ्याच मुलांचा प्रोजेक्ट त्यांच्या आईलाच करावा लागतो, इथे मलाही करायला लागतोय. तर मी घेतल्याशिवाय तो काही त्याचा प्रोजेक्ट करायला घेत नाही. तर आज संडे आहे तर म्हटलं थोडा वेळात वेळ काढून ना हे प्रोजेक्टचं कामसुद्धा उरकून घ्यावं. पण मग अजूनही हा प्रोजेक्ट खूप बाकी आहे. आता हे जे सौंदर्यकृतीचं काम आहे ना ते आज निपटवून घ्यावं असं म्हटलं. पण मी त्याला जर आयडिया दिली ना की हे असं कर की तो नाही करत, मग ते मलाच करावं लागतं. पण त्याला शेजारी बसून मग हे सगळं करून घेते, म्हणजे नेक्स्ट टाईम जेव्हा करायचं असेल तर मग त्याला करता येईल म्हणून.
पास्तापासून फूल तयार केले आणि आतला जे असतं ना बियांचा पार्ट तो मी ह्याच्यापासून केलेला आहे, सफेद तिळापासून. आणि इथे जे आहे ना मुगापासून देठ तयार केला आहे. आणि ही आपली ह्याची पानं आहेत, कसली
तेजपत्त्याची पाने आहेत ही. आणि इकडे खाली मी कुंडी बनवलेली आहे, पण ह्या दोन्ही डाळीचा वापर केलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीचे हे प्रोजेक्ट मी त्याला करायला हेल्प केली आहे. म्हणजे बघा ना, खूपच छान नाही आले, पण मग मला करायचे आहेत. घरामध्ये जे जे पाने फुले अवेलेबल आहे ना, त्या फुलांच्या पाकळ्यांपासून हे सगळं बनवायचं आहे. आणि घरामध्ये जे जे आहे बाल्कनीमध्ये आपल्या झाडं, त्या झाडांची मी घेतली आहेत ही पानं, झेंडूची पानं घेतलेत. आणि हे एक ना हळदी कुंकवाचं झाड आहे म्हणून त्याची ही 3 पानं घेतली होती. मोगऱ्याची 2 पाने घेतली आहेत, कढीपत्त्याचं एक छान मोठं पान घेतलं आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीच्या ह्या फुलांमध्ये ही 2च फुलं अवेलेबल होती आणि या फुलांमध्ये मी असं थोडंसं केलेलं आहे सौंदर्यकृती. आजचा पूर्ण दिवस असाच गेला, बिझी एकदम. म्हणजे दिवसभर जे काही कामं होती ती केली आणि त्यानंतर मग शौर्याच्या प्रोजेक्टला हेल्प करता करता पूर्ण दिवस गेला. हा असा अवतार झाला आहे माझा आणि तोही असा थकून बसलाय. म्हणजे आज दिवसभर त्यालाही आराम मिळाला नाही आणि आम्हालाही आराम मिळालेला नाही. तर हे सगळं प्रोजेक्ट असं झालेलं आहे. आता इथला पसारा आवरायचा आहे. प्रोजेक्ट अजून बाकी आहे ॲक्च्युली. त्यामध्ये अजून जे कपड्यांचे कलर असतात ना, सॉरी कपड्यांचे प्रकार, म्हणजे त्यामध्ये उलन झालं, रेयॉन, शिफॉन, ह्या कॉटन, ह्या सगळ्या कपड्यांचे सॅम्पल कलेक्ट करून चिटकवायचे आहेत. आता घरामध्ये जे जे आहेत ना ते मी थोडंसं जुन्या कपड्यांचे जे सॅम्पल आहेत ना ते चिटकवल, पण सगळेच सॅम्पल मिळतील असं नाही आणि ते बाहेरसुद्धा मिळणार नाही आहे. तर घरामध्ये जेवढे जेवढे अवेलेबल आहे ना त्यातच सगळं भागवून घ्यावं लागणार आहे. तर चला, आजचा हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.